नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक तेवीस नोव्हेंबर. महत्त्वाच्या घटना. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चोवीस एडविन हबलने असे प्रतिपादन केले की अँड्रोमेडा ही एक आकाशगंगा आहे. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे छत्तीस लाईफ मॅगझिन फोटो मॅगझिन म्हणून पुन्हा प्रकाशित करण्यात आले. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे एक पंचावन्न कोकोस बेटे इंग्लंडपासून ऑस्ट्रेलियाला देण्यात आले. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तर चीन पहिल्यांदा संयुक्त राष्ट्राच्या बैठकीत सहभागी झाला. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे शहात्तर जॅक मेयल हा श्वासोच्छवासाच्या उपकरणाशिवाय समुद्राखाली शंभर मीटर खाली गाठणारा पहिला माणूस. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर सोव्हिएत युनियनने एन वन रॉकेट प्रक्षेपित करण्याचा अंतिम प्रयत्न केला. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव I B M Simon हा पहिला स्मार्टफोन रिलीज झाला. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव नागपूरचे संस्कृत कवी आणि संस्कृत पत्रकार डॉक्टर श्रीधर भास्कर वर्णेकर यांना त्यांच्या या क्षेत्रातील कठोर तपश्चर्येसाठी अप्पाशास्त्री राशीरवाडकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तेवीस नोव्हेंबर दोन हजार दोन space shuttle Endeavour S T S एकशे तेरावर एक्सपिडिशन सहा क्रू आणि पी वन ट्रस घेऊन आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर प्रक्षेपित झाले. तेवीस नोव्हेंबरचे महत्त्वाचे जन्म. तेवीस नोव्हेंबर अठराशे सत्तर अलेक्झांडर बायझांटाईन सम्राट यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सहा जून नऊशे तेरा. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न थॉमस लॉर्ड लॉर्ड क्रिकेट ग्राउंडचे संस्थापक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तेरा जानेवारी अठराशे बत्तीस. तेवीस नोव्हेंबर अठराशे ब्याऐंशी वालचंद हिराचंद दोशी उद्योगपती यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू आठ एप्रिल एकोणीसशे त्रेपन्न. तेवीस नोव्हेंबर अठराशे सत्त्याण्णव निराद सी चौधरी साहित्य अकादमी पुरस्कार विजेते बंगाली इंग्लिश लेखक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे तेवीस नागनाथ संतराम इनामदार लेखक आणि लेखक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सहा ऑक्टोबर सोळा ऑक्टोबर दोन हजार दोन. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस गीता दत्त अभिनेत्री आणि गायिका यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू वीस जुलै एकोणीसशे बहात्तर.
तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट जॉन साटनर, पापा जॉन पिझ्झाचे संस्थापक यांचा जन्म. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे सदुसष्ट गॅरी कार्स्टन, दक्षिण आफ्रिकेचे क्रिकेटपटू, प्रशिक्षक यांचा जन्म. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी अमृता खानविलकर, अभिनेत्री यांचा जन्म. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी नागा चैतन्य, भारतीय अभिनेता यांचा जन्म. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव नवदीप सैनी, भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म. तेवीस नोव्हेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे सदतीस जगदीशचंद्र बोस, नोबेल पारितोषिक विजेते, भारतीय वनस्पतिशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ नटवर्य चिंतामणराव कोल्हटकर, अभिनेते व निर्माते यांचा निधन. तर त्यांचा जन्म बारा मार्च अठराशे एक्क्याण्णव. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तर युसुफ बिन इशक, सिंगापूर देशाचे पहिले अध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा ऑगस्ट एकोणीसशे दहा. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद मर्ले ऑबनॉन, भारतीय अमेरिकन अभिनेत्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे अकरा. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव ब्रू रॉस्सी, इटालियन अमेरिकन पदार्थ वैज्ञानिक यांचे निधन. तर त्यांचा जन्म तेरा एप्रिल एकोणीसशे पाच. तेवीस नोव्हेंबर नव्याण्णव कुमुद सदाशिव फुरे, अर्थतज्ञ व सामाजिक कार्यकर्ते यांचे निधन. तेवीस नोव्हेंबर दोन हजार बाबुराव सडवेलकर, चित्रकार, कलासमीक्षक, महाराष्ट्राचे कला संचालक यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस जून एकोणीसशे अठ्ठावीस. तेवीस नोव्हेंबर दोन हजार सहा जेस ब्लॅकवेलला झेटा मासिकाचे सहसंस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे छत्तीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.